औषध माझं उधार नाहीये, त्यामुळे मी कशासाठी हे करू.
हे संतोष राऊत आहेत. संतोष बंडू राऊत हे झगडेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणेचे शेतकरी आहेत. मी खाली आता त्यांच्याशी चर्चा करताना मला यातनं एक जाणवलं, 1.5 ते 2 महिन्यापूर्वी एक गणित लावलं त्यांनी. डाळिंबाच्या बागेचं काय केलं, गणित लावलं की माझ्या बागेचं किती होणार,
70 लाख रुपये होतील, 60 ते 70 लाख रुपये.
60 ते 70 लाख रुपये होतील. दरम्यानच्या काळात पाऊस आला, ट्रॅक्टर औषध मारायला गेला आणि काय झालं
बागेमध्ये रवला इतका की अर्ध्यापेक्षा खाली, म्हणजे ते ब्लोअर सुद्धा खाली आतमध्ये बुडालं होतं. ब्लोअरचं रिंग आहे ना ते सुद्धा बुडालं होतं. म्हणजे जागेवर ब्लोअर, ट्रॅक्टरचा ब्लोअर चालू करून पाईपने मारायचं म्हटलं तरी मारता येत नव्हतं. गुडघे इतकं त्या ह्याच्यात रोवतच होतं बागेत, म्हणजे चालायला पण येईना.
मग त्यानंतर. आणि ज्यावेळेस हाताने पंप नळ्या घेऊन चालाय गेले तर पायाची परिस्थिती काय झाली, गुडघ्यापर्यंत पाय रवत होते.
ट्रॅक्टर पाय गुडघ्यापर्यंत रवत होत. काय
स्वप्न ठेवलं होतं 70 लाख होण्याचं किंवा 60 लाख होण्याचं, आणि आताची परिस्थिती काय, किती बनन?
आता 60 लाख होतात का नाही याची गॅरंटी नाही.
हा, त्यातच नाही गेलं काय करणार आहे आपण?
जुगार 100% जुगार झाला यावर्षी.
ही परिस्थिती प्रत्येक ठिकाणची आहे आणि त्यातच गाडीवाला हा K D. चौधरीकडे यायला नको म्हणतोय.
बरोबर
का म्हणतोय? कारण त्याला कमिशनचा रेट वाढलाय,
बरोबर बरोबर.
कमिशनचा रेट वाढलाय. आणि आज तुम्ही पाहिला असाल अख्ख्या मार्केटमध्ये आपण कमिशन न देता सर्वाधिक आवक कुणाकडे आहे?
तुमच्याकडे.
K D. चौधरीकडे. इथं पण आहे, Nashik ला पण आहे. पण सगळेच गाडीवाले खराब नाही.
हा बरोबर आहे.
मी हेही सांगतो, हा नितीन शिंगाडे हा माझा कायम घेऊन येणारा माल मुलगा आहे, पण हा झोपातून उठून पाहिला तिथं उठतोय, कुणाचा माल कसा गेलाय, कुणाचं वजन किती भरलंय, आणि शेतकऱ्याला 4 वेळा फोन करतोय. 4 वेळा फोन करून सांगतोय तुमचा ह्या रेटमध्ये K D. चौधरीकडे गेलेला आहे. एखाद्याने सांगितलं दुसरीकडे टाका, तो दुसरीकडे टाकायला सुद्धा तो नाही म्हणत नाही, पण तो इथं आणतोय यासाठी की शेतकऱ्याला कुठेतरी न्याय मिळतोय म्हणून, का माझ्याकडनं कमिशन मिळतं म्हणून आणताय.
नाही.
तुम्ही अनेक मार्केट बघितले असेल, अनेक दलाल बघितले असेल, वारही बदल लागते.
वारा इथं पदर भरावा लागतो खाली. कमिशन तर लांबच राहिले, गाड्या वारा भरायचं.
आणि वारही जर
खाली खाली कुठं टाका, वारा भरायची गरज नाही.
वारे कोण देत?
गाळ्यावाले
गाड्यावाले देतात. परत प्लस कमिशन पण मिळत असेल, नाही घेत ना, पण वारे तर मिळते ना.
कमिशन नाही.
पण मला सांगा, तुमचे 3 रुपयांनी, 3, 4, 3.5 रुपयांनी तर साधारणतः 100 कॅरेटात 300 350 रुपयाचा तर खिशाला लॉस होतो ना. पण तरी इथं शेतकरी येतात. मी त्या दिवशी एक मुलाखत इथंच घेतली होती, 60 रुपये वाढ होतं. K D. चौधरीकडे माल नको म्हणत होता टाकायला, त्यांनी म्हणला तुला भाडं वाढवून देतो, 70 पैसे किलोनी भाडं वाढवून दिलं, 15 रुपयांनी भाडं वाढवून दिलं, 60चा 75 रुपये वाढवलं. आणि त्या शेतकऱ्याला अगोदर त्याच्या वडिलाला पटवलं होतं, ते म्हणला माझ्या वडिलाला पटवलं, नेलं सोलापूरला, आणि तिथल्या आणि इथल्या रेटमध्ये निघाला 25 रुपयाचा फरक. 25 रुपये किलो जर मला सांगा वाढत असतील,
20 किलोचे पैसे वाढले 500 रुपये, 70.
500 रुपये वाढले आणि 70 रुपये जरी गेले तरी 430, पण फोकाट तर येणार नव्हतं, बरोबर?
बरोबर आहे.
फोकाट तर गाडीवर आणणार नव्हता, त्याला तर 60 रुपये तर द्यावं लागत होतं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता तुम्हाला तुमच्या नंतर भावना काय आली, आता इंदापूर चालू झालं, काय करायचं?
इंदापूरमध्येच टाकायचं.
इंदापूर असो नाही तर पुणे असो नाही तर Nashik असो, एकच पसंती आहे त्यांना, K D चौधरींचं जर सवय लागली ती जाणार नाही. पहिली गोष्ट, आता यांनी डाब्यावरती जेवायचं सोडून दिलेलं आहे. यांना जर 5 स्टार मध्ये जेवण मिळायला लागल्याच्या नंतर ते परत ढाब्याकडे जाणारच नाहीत ना, कारण टेस्ट बदलली. <laughs> टेस्ट बदलली. तसं संतोष राऊतांची ही टेस्ट बदललेली आहे, ते सगळीकडे फिरतील, पण जीभ जशी चोखंदळ आहे तसे आपले डोळे आणि कान सुद्धा चोखंदळ झाले. डोळे आणि कान ह्यासाठी चोखंदळ झाले, तुम्हाला क्लिअरिटी पाहायला मिळालेली फक्त ती K D Choudhary.
किमान खर्च तरी निघला पाहिजे. आता ठीक आहे, यावर्षी आपण लॉसमध्ये आहे, पावसामुळे निसर्गाच्या याच्यामुळे आपण लॉसमध्ये आहे यावर्षी आपण ठेवतोय, पण जर खर्च काढायचा असेल तर केडीकडे माल टाकला तरच खर्च निघणार आहे, नाहीतर निघू शकत नाही. निघू शकत नाही.
ही वस्तुस्थिती आहे. या वर्षी खर्च जरी काढायचा असेल तर केडीकडे माल टाकल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्याला स्वप्न पूर्ण करायच्यात त्याला सुद्धा K D चौधरीकडे माल टाकल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्याला अति स्वप्न पूर्ण करायच्यात त्याला युट्यूब चॅनल बघून K D Choudhary काय सांगतोय त्या हिशोबाने मार्केट जागेवर रेट दिल्याशिवाय पर्याय नाही. मी सांगतोय, माझ्याकडे माल सगळा येणार नाही, पण जागेवरती दिशा जर मिळाली, जागेवरती चांगले जर रेट मिळाले, तुम्ही जागेवर द्या. मी म्हणलेलं नाही की माझ्याकडे टाका.
ते नाही, पण गोळी जर 90 रुपयाच्या जवळपास जाते आणि त्यावेळेला जागेवर येणारा व्यापारी 60-70 रुपयाने माल मागतोय, कसा त्या शेतकऱ्याने माल द्यावा?
तुमच्या शेजारच्याचा अनुभव काय होता
तुमच्या युट्यूब चॅनलमुळं त्या शेजारच्या शेतकऱ्याला 130 रुपये 140 रुपये मार्केट बसलं.
आणि जागेवर काय मागितलं
जागेवर मागितलं होता 60 रुपयाने, 60-70 रुपयांनी ते चालत होते व्यापारी, त्याच्यावर काही चाले ना, आणि तो 130 रुपये रेट बसला.
तुम्ही त्यांना? डबलचे रेट बसले. मला सांगा, मी कमिशन देऊन देऊन गाडीवाल्याला किती देईल? 10 देईल, 20 रुपये देईल, 30 रुपये देईल, पण मी गाडीवाल्यालाच पकडल ना, मला शेतकऱ्याची गरज नाही. पण मला गाडीवाल्याला पकडण्यापेक्षा मला शेतकऱ्याला जर पकडलं आणि त्याचं जर दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतंय की 50 2-2.5 रुपये किलोचा खर्च तुम्हाला ज्यादा नाही, 60 रुपयाचा सौदा जर 130 रुपयापर्यंत जात असेल आणि जर संतोषराव म्हणत असेल यावर्षी खर्च जर काढून घ्यायचा असेल तर K D चौधरीकडे माल टाकल्याशिवाय पर्याय नाही. ही वस्तुस्थिती प्रत्येकाची महाराष्ट्रातली, प्रत्येकाची.
ज्याला पैसे वाढवायचे आहेत त्याला K D Choudharyकडे आल्याशिवाय पर्याय नाही. ज्याला स्वप्न चांगली पूर्ण करायचे आहेत त्यांनी इथं आले पाहिजे. ज्याला अति स्वप्न पूर्ण करायचे आहेत त्यांनी एक्सपोर्टवाल्याला माल दिलाच पाहिजे. चांगल्या क्वालिटीचा माल हा आपल्याला रेट मिळालाच पाहिजे, पण त्यांनी युट्यूब चॅनल पाहिल्याशिवाय सौदा केला नाही पाहिजे. एवढं त्या निमित्तानं सांगतो. हे सगळी दुःख आहेत आणि ही काही दुःख मोजकी टिपली जातात आणि ती कॅमेऱ्यात टिपून आपल्यापर्यंत येतात. आणि 2-2 हजार, 4-4 हजार, 5-5 हजार शेतकरी आता ही सगळी पुस्तकं वाचायचं सोडून आता युट्यूबकडे वळालेली आहेत. आणि हीच जर माहिती आपल्याला प्राप्त झाली तरच आपण वाचणार आहे. पूर्वी वाचायला शिकाल तर वाचाल, आता ऐकायला शिकाल तर वाचाल, ही अशी परिस्थिती युट्यूब चॅनलमुळे झालेली आहे. असं तुमच्या व्यथा ह्या सर्वांच्या पर्यंत पोहोचत असताना सगळ्यांच्या त्याच व्यथा आहेत की जे मी वेचलेले आहेत आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.